नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून तेरा जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते तेरा जिल्हे कोणते आहेत, त्या तेरा जिल्ह्यातील कोणत्या पिकासाठी शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. हा गेल्या वर्षीचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे आणि ज्या ज्या जिल्ह्याधी ज्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी काढण्यात आलेली होती त्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला होता. सरकार शासनाच्या सुद्धा माध्यमातून पहिलं, दुसरं व तिसऱ्या टप्प्यातील अनुदान खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या पीक विमा हिस्सा हिस्साचं जे काही अनुदान विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेलं होतं, परंतु अद्यापर्यंत ए I C मध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून तेरा जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्केचं वितरण झालेलं नव्हतं आणि विविध जिल्ह्यातील तालुका प्रतिनिधी विविध शेतकऱ्यांच्या माध्यमातून जवळपास न्यायालयीन लढाई लढव लढवण्यात आली आणि हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, या सर्व कोर्टांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देण्यात आला आणि हा निकाल म्हणून पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील तालुका प्रतिनिधींच्या माध्यमातून हा जे काही विमा आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याचबरोबर जळगाव असेल, बुलढाणा असेल, नंदुरबार असेल, यवतमाळ असेल, सातारा, भंडारा, पालघर, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर अमरावती, लातूर, वाशिम, सोलापूर व शेवटचा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. असे एकंदरीत तेरा जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसचा उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो वितरणाला सुरुवात झालेली आहे. जवळपास भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या वाटपाला या महिन्यामध्ये सुरुवात होईल आणि याच महिन्यामध्ये संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या विम्याचं वितरण सुरू विम्याचं वितरण होईल. याचबरोबर हा जो पीक विमा आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचा गेल्या वर्षी खरीप हंगाम दोन हजार बावीस मध्ये सोयाबीन व कापूस या ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते आणि या क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीनसाठी सोयाबीनसाठी प्रति हेक्टर अठरा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या आधार लिंक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर कापूस या पिकाचं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना कापसाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा याच्या अगोदरच देण्यात आलेला होता, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जिल्ह्याच्या अंतिम आणेवारीनुसार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरण बाकी होतं, त्यामुळे बारा हजार रुपये प्रति हेक्टर कापसासाठी पीक विमा मिळणार, सोयाबीनसाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळणार असे सुद्धा माहिती विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की जिल्ह्याचं जिल्ह्याची संपूर्ण जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी पन्नास पेक्षा जर कमी आले तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतो. त्यामध्ये जळगाव जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर केली त्यामध्ये गेल्या वर्षीची अंतिम आणेवारी पन्नास पैशाच्या आत होती, त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा या जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी गेल्या वर्षी पन्नास पैशापेक्षा आत काढण्यात आली होती किंवा बुलढाणा जिल्ह्यातील जे काही जे काही सात आठ तालुके आहेत त्या सात आठ तालुक्यातील संपूर्ण तालुका प्रशासनाच्या माध्यमातून अंतिम आणेवारी किंवा महसूल मंडळाची अंतिम आणेवारी संपूर्ण पन्नास पैशापेक्षा आत आली होती. त्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन व कापूस या पिकाचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर तिसरा नंदुरबार जिल्हा, याचबरोबर यवतमाळ जिल्हा या दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा आत होती. याचबरोबर सातारा जिल्हाधिकारी, भंडारा जिल्हाधिकारी किंवा पालघर जिल्हाधिकारी या तिन्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी होती. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळासाठी जी काही गेल्या वर्षीची पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना होती त्या अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सोयाबीन व कापसासाठी वितरित वितरण झालं, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के जे काही मंजूर पात्र शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत वितरण झालेलं नव्हतं. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. आणि हा जो पीक विमा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत शेवटच्या आठवड्यापर्यंत मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे, कारण की जिल्हाधिकारी अमरावती यांच्या माध्यमातून नव्वद महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढली, त्यानुसार पंचवीस टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा गेल्या वर्षीच जमा झाला, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील जे काही ए I C company आहे, ए I C कंपनीच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील जे काही तालुका प्रतिनिधी असतील किंवा विविध शेतकरी असतील, शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपला विमा कंपन्यांशी लढा दिला आणि हा लढा शेतकऱ्यांचा यशस्वी झाला आणि शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागला आणि हा निकाल लागून जवळपास तालुका तक्रार निवारण समिती समिती जिल्हा तक्रार निवारण समिती किंवा राज्य तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून विमा विमा कंपनींना दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या वाटपाचं सुद्धा आदेश देण्यात आलेले आहे. आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून मान्यता मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा वर्ग केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो लातूर जिल्ह्याचा विचार केला, लातूर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी सुद्धा जवळपास पंचावन्न पन्नास ते पंचावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, परंतु उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलेला नव्हता. त्यामुळे यावर्षी गेल्या वर्षीचा पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील पन्नास ते बावन्न महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सोयाबीन कापूस या दोन पिकासाठी मिळणार आहे. जवळपास लातूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर जवळपास आठ हजार रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त बारा हजार रुपये प्रति हेक्टर सोयाबीनचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर कापूस या पिकाचा विचार केला तर कापूस पिकासाठी पाच हजार रुपये प्रति हेक्टर ते सहा हजार रुपये प्रति हेक्टर कापसाचा पीक विमा या गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर जिल्हाधिकारी वाशिम वाशिम यांच्या माध्यमातून जवळपास पन्नास ते बावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढली. त्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत जे काय जिल्ह्यां जिल्ह्याची अंतिम आणेवारी होती ती वाशिमची पन्नास पैशापेक्षा आत होती. त्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये जे काही उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा जो होता तो मंजूर झालेला आहे, परंतु ए I C कंपनीच्या माध्यमातून वितरण बाकी आहे. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण हे जानेवारी एंड पर्यंत होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या देण्यात येत आहे. याचबरोबर शेवटचा जिल्हा सोलापूर. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचं जे काय पंचवीस टक्के अग्रिमचं वितरण काही बाकी होतं गेल्या वर्षीचं, परंतु आता ते उर्वरित शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वितरण सुद्धा होणार आहे आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा वितरण हे होणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील या तेरा जिल्ह्यातील जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जळगाव, बुलढाणा, नंदुरबार, यवतमाळ, सातारा, भंडारा, पालघर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, याचबरोबर धाराशिव, लातूर, वाशिम व सोलापूर या तेरा जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, ही एक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण की गेल्या वर्षीचा पीक विमा बहुतांश शेतकरी त्या पीक विम्यापासून वंचित होते. आणि याच्या व्यतिरिक्त या तेरा या तेरा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, United India General Insurance Company Limited, याचबरोबर Bajaj Allianz General Insurance Company Limited, याचबरोबर H D F C Ergo General Insurance Company Limited, याचबरोबर I C I C I Lombard या चारही विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही गेल्या वर्षीचा पंच्याहत्तर टक्के विमा जो बाकी होता आता या तेरा जिल्ह्याच्या व्यतिरिक्त विविध जिल्हाधिक आता विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी काही सूचना अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या होत्या त्यानुसारच आता या चारही विमा कंपनीच्या माध्यमातून जर किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा तालुका प्रतिनिधी किंवा जिल्हा प्रतिनिधी जे असतील त्यांच्या माध्यमातून जर लढा उभा उभारण्यात आला तर गेल्या वर्षीचा सुद्धा पीक विमा उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा पीक विमा या विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केला जाऊ शकतो. परंतु मित्रांनो, अद्यापर्यंत सध्या फक्त तेरा जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा जो आहे मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, इन्स्टा इंस्टाग्रामवर जर पाहत असाल त्यावरही तुम्ही फॉलो करा. आणि शेवटी व्हिडिओ जर आवडलाच असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.